वाईच्या एमआयडीसीत श्रीनिवास मंगल कार्यालयाशेजारी असणाऱ्या एटीएमवर अज्ञात चोरट्यांच्या टोळीनं गॅस कटरच्या साह्यानं तोडफोड करून त्यातील 17 लाखांची रोकड लंपास केल्यानं पोलीस देखील चक्रावून गेलेत. आरोपींचा शोध घेण्यासाठी वाईच्या गुन्हे शाखेची टीम आणि सातारा येथील स्थानिक गुन्हे शाखेची टीम प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहे. वाईच्या एमआयडीसीत श्रीनिवास मंगल कार्यालयाशेजारी एक एटीएम आहे. तेथील एटीएमचा लाभ एमआयडीसीमध्ये काम करणाऱ्या हजारो कामगारांना होत होता. हे एटीएम सकाळी 7 वाजता उघडायचं व रात्री 11 वाजता तेथील शटरला कुलूप लावून बंद केलं जात होतं. तेथील एटीएमवर चोरट्यांच्या टोळीची नजर होती. दिनांक 8 जानेवारीच्या रात्री 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास चोरट्यांच्या टोळीनं चक्क गॅस कटरच्या सहाय्यानं ते एटीएम फोडून त्यातील 17 लाख रुपयांची रोकड लंपास केली. या घटनेची माहिती वाई पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. या गंभीर घटनेची माहिती एकत्रित करून जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांना कळवण्यात आली. त्यांनी तातडीनं अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि सातारा एलसीबीचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना घटनास्थळावर पाठवलं. वाईचे डीवायएसपी बाळासाहेब भालचिम, परिवीक्षाधीन डीवायएसपी श्याम पाणेगावकर, वाईचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे, वाई डीबीचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज व त्यांची टीम उपस्थित होती. या सर्व पोलीस यंत्रणेला अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांनी तपास कामासाठी मार्गदर्शन केले. वाई पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल असून घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज करत आहेत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.